नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर प्रमाणात विटामिन सी असलेले लोणचं बनवणार आहोत. अतिशय झटपट आणि रुचकर हे लोणचे लागते. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पेरू घेतलेला आहे. अशा प्रकारचा पिकलेला पेरू आपल्याला घ्यायचा आहे. आता ह्या पेरूची आपल्याला पुढची साईज आणि मागची साईज दोन्हीही साईज अशी कट करून घ्यायची आहे थोडी थोडी. तर हे बघा, इथे मी दोन्ही साईजचे भाग कट करून घेतलेले आहे. आता हा पेरू आपल्याला असे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि याच्या मस्त फोडी करून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, पेरूमध्ये विटामिन सी हे भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पेरू हा अवश्य खाल्ला पाहिजे. तर हे बघा, इथे मी सर्व पेरूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला याच्या ह्या बिया अशा काढून टाकायच्या आहेत, कारण खूप जणांना बिया दाताखाली आलेल्या आवडत नाही, म्हणून मी ह्या बिया काढून घेणार आहेत सर्व पेरूच्या. फ्रेंड्स, तुम्हाला जर पेरूच्या बिया आवडत असतील तर तुम्ही तसेच ठेवू शकता. मला आवडत नाही म्हणून मी काढून टाकलेल्या आहेत. तर हे बघा, इथे मी सर्व पेरूच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपण एकदम बारीक बारीक शेपमध्ये अशा कापून घेणार आहोत. फ्रेंड्स, मी तुम्हाला खूप साध्या, सिंपल आणि घरच्या साहित्यात तयार होतील अशा रेसिपीज दाखवत असते. त्यामुळे प्लीज माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, सर्व पेरूच्या फोडी मी अशा बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा मी इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते पण यामध्ये टाकूया. त्याचबरोबर मी इथे थोडेसे हिंग घेतलेले आहे, ते पण यामध्ये टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपली मोहरी आणि मेथी दाणे मस्त फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आपण ज्या पेरूच्या फोडी कापून घेतलेल्या आहेत त्या फोडी यामध्ये टाकायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायच्या आहे चांगलं 1 मिनिटभर.
फ्रेंड्स, आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणती रेसिपी बनवतोय ते. तर बरोबर आहे, आपण पेरूचे लोणचे बनवत आहोत. आंबट, गोड, तिखट आणि मेथीचा खमंगपणा यामध्ये खूप छान उतरतो. त्यामुळे आपल्याला 1 मिनिट हे मस्त याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. 1 मिनिट इथे झालेला आहे. पेरू पण आपला मस्त इथं थोडासा मऊ झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 1 चमचा टाकलेली आहे आणि चवीनुसार आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पण आपल्याला यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 1 मिनटं याला वाफ आणून घेणार आहोत. तर 1 मिनटं इथं झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, मस्त आपली इथं वाफ आलेली आहे. पेरू पण आपले मस्त इथं शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. इथे मी अर्धी वाटी गूळ यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. हा गूळ मी चाकूने कापून घेतलेला आहे बारीक. आता हा गूळ पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. आता हा गूळ यामध्ये हळूहळू मेल्ट होईल. कापून घेतल्यामुळे जास्त टाईम लागत नाही, लगेच वितळतो. तर हे बघा, इथे गूळ सगळा मेल्ट झालेला आहे. आता 2 मिनटं आपल्याला कमी गॅसवर याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपले लोणचं मस्त शिजलेले आहे. किती छान तयार झालेले आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, किती छान रंग पण याला आलेला आहे आणि मस्त शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे लोणचे एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर हे बघा, आपले हे लोणचे खाण्यासाठी रेडी आहे. हे लोणचे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर 4-5 दिवस हे आरामशीर राहते, खराब होत नाही. तर फ्रेंड्स, अतिशय झटपट आणि रुचकर हे पेरूचे लोणचे रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.